दिल्लीतील कथित मद्य धोरण घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि उपमुख्यमंत्री मनिष सिसोदिया यांना अटक करण्यात आली होती. सीबीआयने छापेमारी करत सुरुवातीला मनिष सिसोदिया यांना अटक केली. त्यानंतर काही महिन्यांच्या कालावधीनंतर मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली. या प्रकरणी आता उपमुख्यमंत्री असलेल्या मनिष सिसोदिया यांची जामिनावर सुटका करण्यात आली आहे. तर पाहूयात कोणत्या निकषाच्या आधारावर मनिष सिसोदिया यांना जामीन मंजूर करण्यात आला आहे. दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनिष सिसोदिया यांना अबकारी धोरण प्रकरणात 17 महिने तुरुंगवास भोगल्यानंतर जामीन मिळाला आहे. सर्वोच्च न्यायालयानं मनिष सिसोदिया यांना जामीन मंजूर केला आहे. न्यायमूर्ती BR Gavai आणि न्यायमूर्ती KV Vishwanath यांच्या खंडपीठाने 3 दिवसांपूर्वी 6 ऑगस्ट रोजी या प्रकरणावरील आदेश राखून ठेवला होता. मनिष सिसोदिया यांनी दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. दरम्यान उच्च न्यायालयाने सिसोदिया यांचा जामीन अर्ज फेटाळला होता. पण आता सर्वोच्च न्यायालयाने काही अटी शर्तींसह मनिष सिसोदिया यांना जामीन मंजूर केला आहे. मनिष सिसोदिया यांच्या जामीन अर्जावरील सुनावणीवेळी सर्वोच्च न्यायालयाने अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं. जामिनाच्या बाबतीत हायकोर्ट आणि ट्रायल कोर्ट सुरक्षित भूमिका बजावतात. जामीन हा नियम आहे आणि तुरुंग हा अपवाद आहे, हे न्यायालयांना समजवण्याची वेळ आता आली आहे, असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं. सर्वोच्च न्यायालयानं मनिष सिसोदिया यांना 3 अटींवर जामीन मंजूर केला आहे. त्यातील पहिली अट म्हणजे त्यांना 10 लाख रुपयांचा बॉन्ड भरावा लागेल. याशिवाय त्यांना 2 जामीनही सादर करावे लागतील. तर तिसरी अट म्हणजे तो त्यांचा पासपोर्ट सरेंडर केला जाईल. सुनावणी दरम्यान मनिष सिसोदिया यांच्या वकिलाने सांगितलं, ऑक्टोबरमध्ये आम्हाला सांगण्यात आलं होतं की प्रकरण 6 ते 8 महिन्यात पूर्ण होऊ शकतं. तसं न झाल्यास आरोपी पुन्हा जामीन मागू शकतो, असं आम्ही म्हटलं होतं. आरोपी बराच काळ तुरुंगात आहे. अशा परिस्थितीत PMLA कलम 45 नुसार जामिनाच्या कठोर अटींमधील सूट देण्याची मागणी करण्यात आली. तपास यंत्रणेनं खटल्याच्या विलंबासाठी आरोपींना जबाबदार धरले. दरम्यान सीबीआयने मनिष सिसोदिया यांना 26 फेब्रुवारी 2023 रोजी दिल्ली उत्पादन शुल्क धोरण तयार करण्यात आणि अंमलबजावणीमध्ये अनियमितता केल्याप्रकरणी अटक केली होती. सीबीआयने FIRशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीने 9 मार्च 2023 रोजी त्यांना अटक केली. सिसोदिया यांनी 28 फेब्रुवारी 2023 रोजी दिल्ली मंत्रिमंडळाचा राजीनामासुद्धा दिला होता.